श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या दिनांक आहे 22 ऑगस्ट आणि त्याचबरोबर वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात, एक विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्टी चतुर्थी. परंतु प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ही चतुर्थी जी आलेली आहे तर ती श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे आणि श्रावण महिना अतिशय पवित्र आणि शुद्ध मानला जातो. हा श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे आणि चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. आणि त्याचबरोबर भगवान महादेवांचे गणपती बाप्पा हे अतिशय लाडके पुत्र आहेत आणि म्हणूनच या चतुर्थीचं महत्त्व हे खूप अधिक पटीने सांगितलं जातं. गणपती बाप्पांची ही संकष्टी चतुर्थी म्हणजे संकट दूर करणारी चतुर्थी. तर पहा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान शिवाने आपला पुत्र गणेशला सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून वरदान दिले होते आणि म्हणून हा दिवस खूप खास मानला जातो. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा व्रत केल्याने आपल्या घरामध्ये सौभाग्य वाढते आणि घर परिवारात येणारे अडथळे जे आहेत तर त्यापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर आपले रखडलेले शुभ कार्य देखील पूर्ण होतात. चतुर्थीच्या दिवशी चंद्राचं दर्शन घेतल्याने श्री गणेशाच्या दर्शनाचे पुण्य प्राप्त होते. संकष्टी चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशासाठी बऱ्याच स्त्रिया ह्या करत असतात. त्याचबरोबर या दिवशी गणेश हे इतर दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेमध्ये असते आणि म्हणून या दिवशी करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले गेलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. आपल्याला सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. हे पान जर आपण घरामध्ये घेऊन आलो तर आपली कितीही कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि करोडपती होण्याची इच्छा ही पूर्ण होईल आणि घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गणपते नमः हे लिहायला देखील विसरू नका. तर पहा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर हा उपाय आपल्याला आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. गणपती बाप्पांना जसे संकट दूर करणारे, विघ्न दूर करणारे देवता मानली जाते, अगदी त्याच प्रकारे इच्छापूर्ती देवता म्हणून देखील ओळखलं जातं.
या दिवशी जे काही आपण इच्छापूर्ती होण्यासाठी उपाय करतो तर ते 100% पूर्ण होतात. म्हणून आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ह्या पूर्ण होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. मग तुमची इच्छा ही लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबाबत असेल, पतीची प्रगती होण्याबाबत असेल, घराची प्रगती होण्याबाबत असेल, गाडी घेण्याबद्दल असेल, घर घेण्याबद्दल असेल किंवा तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी निर्माण व्हावी यासाठी असेल तर तुम्हाला हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर कुठलीही इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही हा उपाय उद्या करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये असे बरेचसे झाडं जे आहेत तर त्यामध्ये दैवी शक्ती असल्याचं मानलं जातं. त्यांची फुले, पानं ही देवांना अर्पण केली जातात आणि त्यातलंच एक झाड म्हणजे जास्वंदीचं झाड. तर पहा, जास्वंदाचं फूल जे लाल जास्वंदाचं फूल आहे तर ते बाप्पांना अतिशय प्रिय. ज्या पद्धतीने या झाडाच्या फुलाशिवाय गणपती बाप्पांची पूजा ही पूर्ण होत नाही, त्याच पद्धतीने ह्या झाडाचे पानं जे आहेत ते सुद्धा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांना जास्वंदाच्या फुलांचा हार अर्पण करतो त्यामध्ये जास्वंदाच्या पानांचा सुद्धा समावेश करत असतो. या झाडाच्या पानाने फुलाने गणपती बाप्पा हे अतिशय प्रसन्न होत असतात. म्हणून आपल्याला या जास्वंदाच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते घरी आणायचं आहे. गणपती बाप्पांना लाल रंगाच्या जास्वंदीच्या फूल हे प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला लाल जास्वंदीच्या फुलाचा म्हणजे लाल जास्वंदीचं फूल ज्या झाडाला येतं त्याच झाडाचं पान आणायचं आहे. आता हे पान घेताना तुम्ही कुठेही फाटलेलं तुटलेलं घ्यायचं नाही, चांगलंच पान आपल्याला घ्यायचं आहे. एक देठाचं पान जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या जास्वंदीच्या झाडाची एक काडी देखील घ्यायची आहे. नंतर हे पान आपल्याला आपल्या घरात आणायचं आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरासमोर बसूनच हा उपाय करायचा आहे. देवघरासमोर उपाय करताना खाली आसन टाकायचं आहे. देवघरातील दिवा धूपदीप आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर पहा, हे पान तुम्हाला घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून काढायचं आहे. हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना पंचामृताने किंवा साध्या पाण्याने स्वच्छ जलाने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर त्यांना दुर्वा, लाल जास्वंदाचे फूल हे अर्पण करायचं आहे. हळद कुंकू अक्षदा धूपदीप दाखवायचा आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. अशा प्रसन्न वातावरणामध्ये जर आपण हा उपाय केला तर गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्यावरती त्यांची कृपा आशीर्वाद हे राहतात आणि आपण जो उपाय करत आहोत त्याचेसुद्धा आपल्याला 100% फळ हे प्राप्त होते. तर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडं पाणी टाकून त्याची पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्या पानावरती त्या काडीच्या साह्याने तुमची जी इच्छा आहे, तुम्ही कोणत्या इच्छा मनामध्ये धरून ती उपाय करत आहात ती इच्छा तुम्हाला त्यावरती लिहायची आहे. इच्छा ही तुम्हाला 2 ते 3 शब्दामध्ये लिहायची आहे, जसं की धनप्राप्ती, नोकरी प्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती अशा पद्धतीने तुम्हाला लिहायची आहे.
तर पहा, आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये जे कुंकू आपण घेतलं होतं त्या कुंकवाच्या साह्याने स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढताना त्याचे ते 4 बिंदू द्यायचे आहेत, साईडच्या 2-2 रेषा आपल्याला द्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला त्यावरती थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्यावरती मुठभर तांदूळ अर्पण केल्यानंतर त्यावरती ही जे काही आपण पान आणलेलं आहे, ज्यावरती आपण इच्छा लिहिलेली आहे, ते पान तुम्हाला त्यावरती ठेवायचं आहे. या पानावरती आपल्याला 21 दुर्वांची जुडी आणि एक लाल जास्वंदीचं फूल ठेवायचं आहे. यानंतर ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये जिथे गणपती बाप्पांची मूर्ती आहे तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर त्या पानाला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फूल हे अर्पण करायचं आहे, धूपदीप दाखवायचं आहे. तिथेच तुम्हाला बसून गणपती बाप्पांचं गणपती अथर्व शीर्ष ही उच्च कोटीची जी सेवा आहे तर ती तुम्हाला 3 वेळा करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुम्ही ज्या इच्छेसाठी हा उपाय करत आहात ती इच्छा गणपती बाप्पांना पूर्ण मनोभावे आणि श्रद्धेने सांगायची आहे. त्यानंतर हे पान जे आहे तर ते संपूर्ण दिवसभर तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी 4च्या नंतर तुम्हाला ते पान घ्यायचं आहे आणि त्या पानावर जे काही तांदूळ आपण ठेवलेले होते ते तांदूळसुद्धा त्यामधले 21 तांदूळ आपल्याला लाल पिवळे करून घ्यायचे आहे आणि जी आपण दुर्वांची जोडी ठेवलेली होती ती घ्यायची आहे आणि त्याचबरोबर ते जास्वंदाचं फूल यांना आपल्याला धाग्याने बांधायचं आहे. या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्याच्या नंतर गणपती बाप्पांच्या चरणी हे अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही रात्री 9 वाजेपर्यंत म्हणजे चंद्रोदय होईपर्यंत हे गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करू शकता. तर चंद्रोदय हा उद्या रात्री 8:54 होणार आहे. तो होईपर्यंत तुम्हाला हे पान आणि ह्या जे मी काही तुम्हाला वस्तू सांगितल्या आहेत तर त्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन अर्पण करायच्या आहेत. तर पहा, अशा पद्धतीने हे गणपती बाप्पांना स्वतःची मनोभावी इच्छा सांगून तुम्हाला हे अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर कुणी तिथे तांदूळ अर्पण केलेले असतील तर त्यातले तांदूळ किंवा गहू अर्पण केलेले असतील तर त्यातले तांदूळ किंवा गहू तुम्हाला घरी घेऊन यायचे आहेत. त्यातले तुम्ही 21 दाणे जे आहेत म्हणजे 21 तांदूळ किंवा 21 गव्हाचे दाणे तुम्हाला घरी घेऊन यायचे आहे आणि त्या तांदळाची किंवा गव्हाची एक पुडी बांधायची आहे आणि ती तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. असं केल्याने यामुळे आपल्या धनप्राप्ती होते, लक्ष्मी प्राप्ती होते, आपल्या मनातील ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या देखील पूर्ण होतात. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय उद्या करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनामध्ये जे काही तुमच्या इच्छा असतील तर त्या नक्की पूर्ण होतील. तुमची करोडपती होण्याची इच्छा देखील पूर्ण होईल. तर चला, इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.